लोहारा येथील घनकचरा प्रकल्प शासकीय गोडाऊन शेजारी असल्याने व 47 गावातील नागरिकांना याच शासकीय गोडाऊनमधून धान्य वितरित केले जाते. शिवाय घनकचरा प्रकल्पाशेजारी मंदिर, मस्जिद, दोन समाजाच्या स्मशानभूमी आहेत. यासाठी सदर घनकचरा प्रकल्प इतरत्र हटवण्यात यावे या मागणीसाठी लोहारा नगरपंचायत कार्यालयासमोर उबाठाचे तालुका प्रमुख अमोल बिराजदार यांचे 19 मे पासून बेमुदत उपोषण सुरू होते. परंतु निवासी जिल्हाधिकारी यांनी चौकशी करणे कामी या कार्यालयामार्फत चौकशी समिती गठीत करून सदर चौकशी समितीचा अहवाल 3 महिन्यात प्राप्त करून घेऊन अहवालातील निष्कर्षा आधारे या प्रकरणात योग्य ती कार्यवाही करण्यात येईल, जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने, असे प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर दिनांक 22 मे चौथ्या दिवशी रात्री 9च्या सुमारास तूर्त उपोषण मागे घेण्यात आले. या प्रसंगी आमदार प्रवीण स्वामी, सलीम शेख, महबूब गौंडी, हरी लोखंडे, रघुवीर घोडके, राजू स्वामी, पवन मोरे, श्याम नारायणकर, हमजा खुट्टेपड, आकाश विरुदेसह शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते.